विधानसभेच्या पराजयानंतर शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांना एवढं नैराश्य आले की पहिल्या दिवसापासून ऑपरेशन सिंधूरच्या विरुद्ध ते बोलत आहेत आणि आता तर वेळ अशी आलेली आहे की त्यांना ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करायची वेळ ती आलेली आहे जगभरामध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने पाकिस्तानामध्ये घुसून आतंकवाद्यांचे नऊ बेस नेस्तनाभूत करण्यात आले शंभराहून जास्त आतंकवादी मारण्यात आले जगभरामध्ये कूटनीती म्हणून लोकसभेतील राज्यसभेतील खासदार भारताची बाजू ही विदेशामध्ये मांडण्यासाठी गेलेले आहेत आणि अशा वेळेला ऑपरेशन सिंदूरबद्दल सातत्याने काहीतरी बरळत राहायचं आणि आता वन नेशन वन हजबंड अशा प्रकारची थट्टा करायची माझी तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे आणि आबिटकर साहेब ज्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य खातं येतं था। की ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये एक बेड रिकामा करावा आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना तिथे मानसोपचाराची गरज आहे त्यांना ॲडमिट करण्यात यावं मी असं बोललो ना की ऑपरेशन सिंधूरमध्ये जे शौर्य आणि पराक्रम मग तो वायुसेनेने असेल नौदलाने असेल तो सैन्याने असेल दाखवला यांची थट्टा करणं हे आता बंद करा आणि शिवसेना उभाटामध्येच एवढा अंतर्गत विरोध आहे की एकीकडे संजय राऊत ऑपरेशन सिंदूरच्या विरुद्ध बोलतात आणि त्याच पक्षाच्या राज्यसभेच्या त्यांच्या सहकारी खासदार प्रियांका चतुर्वेदी या डेलिगेशनचा हिस्सा म्हणून भारताची बाजू मांडायला विदेशात गेलेले कुठेतरी चर्चेला उदाहरण आहे की पवार दोन्ही पवार एकत्र येणार अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की के अशा प्रकारचा कुठला प्रस्ताव नाही अशा प्रकारची कुठली चर्चा नाही आज जी माननीय अजितदादा पवारसाहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांची भेट होत आहे ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये साखर उद्योगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर भविष्यामध्ये कसा करता येईल यासाठी होते आणि त्यामुळे फार त्याच्यामधनं राजकीय अर्थ काढायची काही गरज नाही पण जर दोन्ही पवार एकत्र आले तर आपल्याला आनंद होणार नाही शेवटी असं आहे ना की अशा कुठल्या प्रकारचा प्रस्तावच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेबांकडे नाही प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब त्यामुळे जी गोष्ट अस्तित्वातच नाही याच्यावर चर्चा करणं काय संयुक्त नाही आपण म्हटलं शिवसेनाचे गटाचे जे मंत्री आहेत त्यांनी असं म्हटलं वक्तव्य केलं की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा आहे हिंदी आता लाडकी बहीण झाली महाराष्ट्राची आणि मुंबईची भाषा ही मराठीच आहे एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिल्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देखील देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिला आणि त्यामुळे मराथी मराठी आणि मराठीच ही मुंबई आणि महाराष्ट्राची भाषा आहे पण त्यांनी असं देखील म्हटलं की मी जेव्हा मीरा भाईंदरमध्ये येतो तेव्हा हिंदी ही जी भाषा आहे ती माझ्या तोंडातून ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी येत असते शेवटी त्यांनी कुठल्या भाषेमध्ये बोलायचा हा त्यांचा अधिकार तुन आहे पण मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्राची भाषा ही मराठी आणि मराठीचं लक्ष्मण हाके असं म्हणतात की अजितदादा समुद्र तोड आहेत अजितदादा नदी तोड आहेत अजितदादा जल सिंचन तोड आहेत असं आहे की हाके डाके पडळकर यांच्यावर फार काय महाराष्ट्र त्यांना महत्वही देत नाही राज्याचे प्रमुख हे शेवटी मुख्यमंत्री असतात आणि कालच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं की कुठल्याही प्रकारचा निधी ह्या खात्यातनं त्या खात्यात वळवण्यात आला नाही कुठल्याही खात्याचा निधी कमी करण्यात आला नाही आणि माननीय अजितदादा पवार हे उत्तम अर्थमंत्री वित्त व नियोजन मंत्री म्हणून काम करत आहेत हे असं माननीय मुख्यमंत्र्यांनीच पावती दिल्यानंतर लक्ष हाके पडळकर काय बोलत आहेत त्यांना कशाला महत्त्व द्यायचं पण ते असं म्हणतात की ओबीसीसाठी किती बजेट जाहीर केले ते सांगा त्यानंतर मी सर्व आरोप मागे घेऊन त्यांना महत्त्वच दे। देऊ नये आमच्या प्रवक्त्यांनी त्यांना जी काही नावं विशेषण द्यायची आहेत मला ते शब्द बोलणंही चांगलं वाटत नाही पण त्यांची लायकी काय आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे तोल जाऊन कोण कुठे पडत होतं त्यामुळे फार त्यांना महत्त्व देऊ नये माननीय अजितदादा पवारांची स्तुती करोना काळामध्ये देखील महाराष्ट्राचं अर्थकारण उत्तम प्रकारे सांभाळलं अशा प्रकारची स्तुती पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केले नुकतंच वित्त आयोग येऊन गेलं प्लॅनिंग कमिशन येऊन गेलं त्यांनी सांगितलं महाराष्ट्राची आर्थिक स्थिती उत्तम आहे त्यामुळे हाके पडळकर यांना काही महत्त्व देऊ नये त्यांनी असं म्हटलं की अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होण्यासाठी कुठे कुठे जाऊन आले तिथं काय काय तोडपाणी केलं विमानातून काय केलं कशा प्रकारचं पार्सल गेलं असं देखील हाकेंवर बोलण्या इतके हाके मोठे नाहीत फार त्यांना महत्त्व देऊ नये जो माणूस रात्रीचा चालताना ज्याचा तोल जातो त्याला कुठे महत्त्व आहे मीडिया तरी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता लाग लागतील अशा प्रकारची तयारी असेल कारण की भाजपकडून असं देखील म्हटलं जातं की ज्या ठिकाणी महायुती असेल तिथं महायुती म्हणून लढू नाहीतर मैत्रीपूर्ण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीचा एक महत्त्वपूर्ण घटक पक्ष म्हणून आम्ही लढल्या आणि त्यामुळे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब असतील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील या तिन्ही नेत्यांचा प्रयत्न राहील की महायुती म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या जाव्यात जी तीन पक्षाची समन्वय समिती देखील बनलेली आहे ज्याच्यामध्ये आमच्याकडनं प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय हसन मुश्रीफजी आहेत शिवसेनेकडनं मंत्री शंभूराज देसाई आणि उदय सामंतजी आहेत आणि भारतीय जनता पार्टीकडनं महसूल मंत्री व प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत हे साही नेते बसतील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीबद्दल चर्चा करतील आणि त्याला अंतिम स्वरूप हे तिन्ही नेते देतील आपण जर बघितलं रायगडचा जो पालकमंत्रीचा जो टिडा आहे तो अजून देखील सुप्रन आहे एकीकडे भरत शेठ गोगले असं म्हणतात की मीच्या भागातला आमदार आहे अनेक गेल्या अनेक वर्षांपासून तर यावेळी पालकमंत्री त्यांना पाहिजे त्यासाठी अनेक बैठके देखील होती शेवटी महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री कोण असलं पाहिजे हा सर्वस्वी निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे आणि पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबतचा जो निर्णय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील तो आम्हाला मान्य आहे शेवटी भरतशेठ गोगावले यांनी काय बैठका घ्यावा त्यांच्या पक्षाच्या मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांकडे काय मागणी करायची हा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की जो निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत घेतील तो आम्हाला एक ठाण्यामधील पाकिस्तानला अनेक नौदलाचे पुरावे त्या ठिकाणी दिले पाकिस्तानला हनी ट्रॅपमध्ये रवी वर्मा म्हणून आहे त्याला अटक देखील करण्यात आली आहे कसं पाहताय कठोरातली कठोर शिक्षा रवी वर्माला झाली पाहिजे देशद्रोहाचा आरोप म्हणजे भारताच्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सचे फोटो जर हनी ट्रॅपमध्ये फसून पाकिस्तानला देण्यात आले असतील तर ह्याच्यापेक्षा मोठा गुन्हा हा होऊच शकत नाही आणि त्यामुळे कठोरातली कठोर कारवाई ही केली पाहिजे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही याबाबत जागरूक आहेत आणि कुठेही अशा प्रकारचं प्रवृत्ती